कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Ratnagiri शहरातील शासकीय रुग्णालयासमोर असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या सुशोभीकरणाचे काम आम्हाला विश्वासात न घेता सुरू केल्यामुळे समाजाच्या भावना तीव्र झाल्या असल्याचे मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष LV Pawar यांनी व्यक्त केलं आहे.
रत्नागिरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं फाउंडेशन चौतऱ्याचं काम नगर परिषदेकडून करण्यात आलं, परंतु समाजातील कोणत्याही संघटनेला किंवा समाजाच्या प्रतिनिधीला कोणत्याही प्रकारची कल्पना न देता त्यांनी ते काम चालू चालू केल्यामुळे समाजामध्ये त्याबद्दल नाराजी आहे. परंतु नगर परिषदेने या कामासंदर्भात समाजाला माहिती देऊन ते किती आत्ता तो 6 डिसेंबर जवळ येतोय आणि या 6 डिसेंबरपर्यंत हे काम पूर्ण व्हायला हवंय. तर तशा प्रकारचे आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं शिष्टमंडळ जाऊन मुख्य अधिकारी बाबासाहेब यांना भेटलो आणि त्याने आश्वासन दिलं आहे की येत्या 3 डिसेंबरपर्यंत पुतळा हा चांगल्या स्थितीत आणि मजबूतपणे उभा करू, अशा प्रकारचं आश्वासन नगर परिषदेचे सीओ यांनी दिलेलं आहे. म्हणून जो समाजामध्ये त्यांना अशीही सूचना केलेली आहे की समाजात ते काम चालू करताना तुम्ही किती तारखेपर्यंत, कोणत्या तारखेपासून काम चालू केलं ना किती तारखेपर्यंत काम करणार आहात, याचं एक बोर्ड लावा आणि म्हणजे जेणेकरून समाजामध्ये कोणत्या कलुषित वातावरण होणार नाही याची खूप दक्षता घ्या, अशा प्रकारचं आम्ही शिवना सांगितलेलं आहे. आणि समाजातील कोणत्याही लोकांनी एक बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा ते चौतरा हा हलत होता आणि त्याचं मजबूतीकरण होतंय, ही चांगली गोष्ट आहे आणि ते करण्यासाठी सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. इथं थांबतो.
समितीचे अध्यक्ष LV Pawar यांच्यासह दीपक पवार, BK Kamble, Shivram Kadam, Rajan Jadhav, Bhagwan Pawar, Ashok Jadhav यांनी रत्नागिरी नगर परिषद मुख्याधिकारी तुषार बाबर यांची भेट घेत हे काम 3 डिसेंबर आधी पूर्ण करा अशी मागणी केली.
लोक आहेत, ते जे लोक आहेत ते येणार म्हणजे त्याची काय हे होणार. तिसरी गोष्ट अशी आहे साहेब की आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये ज्या मागच्या काही घटना घडल्या तशा पद्धतीचं हे स्ट्रक्चर आपण करताना होऊ नये, म्हणजे हार घालूनच साजरे करतो. आता ते काही करता येणार नाही. त्याच्यानंतर आता 15 दिवसावर किंवा 8 दिवसावर 6 डिसेंबर हा मुद्दा आला. 6 डिसेंबरला एवढ्या जिल्ह्यामधून म्हणा किंवा आणखी बाहेरून येणारे जे लोक आहेत,
शूटिंग.
रत्नागिरी शहरातील शासकीय रुग्णालयासमोर असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यालगत रत्नागिरी नगर परिषदेकडून सुशोभीकरणाचे काम वेगाने सुरू करण्यात आले आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.